विक्रमगड विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार हरिश्चंद्र भोये विजयी झाले. अतिशय चुरशीची अशी ही लढाई महायुतीचे उमेदवार हरिश्चंद्र भोये यांनी अखेर जिंकली आहे. उमेदवार आमदार सुनील भुसारा, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना बंडखोर अपक्ष उमेदवार प्रकाश निकम असे उमेदवार उभे होते. महायुतीचे उमेदवार हरिश्चंद्र भोये यांनी मतमोजणीमध्ये आघाडी घेत 41 हजारांनी हा विजय संपादन केला. भाजप शिवसेना महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा जल्लोष पाहायला मिळाला. पालघर खासदार हेमंत सावरा, जिल्हाध्यक्ष मोखाडा भाजपा तालुका अध्यक्ष संतोष चोथे, सहकार्यकर्ते पदाधिकारी यांनी घेतलेली मेहनत अखेर यश देणारी ठरली आहे. खासदार हेमंत सावरा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेचा करिश्मा विक्रमगड मतदारसंघात पाहावयास मिळाला. या ठिकाणी मतदारांनी, कार्यकर्त्यांनी, महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत, भाजप शिवसेना मित्र पक्षांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून केलेल्या कामाच्या जोरावर लाडकी बहीण लाडके भाऊ, विविध सर्वसामान्य माणसासाठी केलेल्या योजना यशाचे मानकरी म्हणून मतदारांनी केलेले मतदान मला विजयाच्या शिखरावर पोहोचवले असे त्यांनी सांगितले. महायुतीच्या नेत्यांनी मतदारांनी दाखवलेला विश्वास सार्थ ठरवेल असे विजयी उमेदवार हरिश्चंद्र भोई यांनी सांगितले.